नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून द्या. सावनेर तालुका सरपंच परिषदेने दिले तहसीलदारांना निवेदन. nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना प्रधानमंत्री घरकुल योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे. पण रेती अभावी मान घरकुलाचे बांधकाम रखडले असल्याने घरकुल लाभार्थ्यांना त्वरित रेती उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी सावनेर तालुका सरपंच परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन सरपंच परिषदेचे nagpur जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर यांच्या नेतृत्वात सावनेरचे तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी यांना देण्यात आले. सावनेर तालुक्यात शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाली आहे, पण रेती मिळत नसल्याने घरकुलाचे बांधकाम रखडलेले आहे. तालुक्यातील काइंटेस रेतीघाट सुरू नसल्याने घरकुलासाठी रेती आणायची तरी कुठून, असा प्रश्न घरकुल लाभार्थ्यासमोर निर्माण झाला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता गृहनिर्माण योजनेअंतर्गत स्वतःच्या घराच्या बांधकामासाठी 5 ब्रास रेती परवानगी देण्याचे परिपत्रक आहे. तरीही रेती मिळत नसल्याने मायठा प्रश्न निर्माण झाला आहे. लाभार्थ्यांना नियोजित काळात घरकुलाचे बांधकाम करणे अनिवार्य असते. बांधकाम रखडल्यास अनुदान मिळण्याची समस्या निर्माण होते. पावसाळ्या समोर असताना त्याआधी सरकारने घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मिळणारी रेती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून पावसाळ्याआधी घरकुलाचे काम पूर्ण होईल. तालुक्यातील रेतीघाट पूर्णपणे बंद असल्यामुळे शासनाकडून सावनेर तालुक्यात मंजूर झालेले घरकुल बांधकाम रेती अभावी रखडलेले आहे. रेती मिळत नसल्याने बांधकाम कसे करावे हा बिकट प्रश्न घरकुल लाभार्थ्यांना पडला आहे. रेती अभावी तालुक्यातील मंजूर घरकुलाचे बांधकाम काही गावात अर्धवट तर काही घरकुलाच्या बांधकामास रेती अभावी अजूनही सुरुवात करण्यात आलेली नाही. शासनाकडून 5 ब्रास रेती उपलब्ध करून दिल्या जात असताना रेती घाट बंद असल्यामुळे महागडी रेती घरकुल लाभार्थ्यांना विकत घेणे हे त्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळे तालुक्यातील शेकडोच्या संख्येने घरकुलांचे बांधकाम अपूर्ण आहे. घरकुल लाभार्थ्यांना बांधकामाकरिता शासनाकडून मिळणारी रेती त्वरित उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी सावनेर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी प्रामुख्याने सरपंच परिषद सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे, कोषाध्यक्ष अशोक द्वरे, सोमेश्वर पानपत्ते, शिप्राताई खेडकर, देवेंद्र गाडगे, आशिष खोरगडे व तालुक्यातील सरपंच उपसरपंच प्रामुख्याने उपस्थिती होती. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.